Digpal Lanjekar, ज्यांनी खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मराठी चित्रपटसृष्टीत सोनेरी दिवस आणले. छत्रपती शिवरायांचे चरित्र टीव्ही मालिकांमधून सर्वांसमोर येत होते, पण मोठ्या पडद्यावर झळकत नव्हते. कित्येक वर्षांनंतर शिवरायांच्या मावळ्यांवर आधारित शिवराज अष्टक या चित्रपट मालिकेमधला फर्जंद हा पहिला चित्रपट दिग्पाल दादांनी अथक प्रयत्नांतून प्रदर्शित केला आणि यानंतर खऱ्या अर्थानं नव्या पर्वाला सुरुवात झाली. दिग्पाल दादा फतेशिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज, सुभेदार, शिवरायांचा छावा असे एका मागोमाग एक चित्रपट हिट देत गेले आणि महाराजांचे चरित्र नव्या रूपानं लोकांना कळू लागले. आज फक्त मराठीच नाही तर बॉलिवूडचेही दिग्दर्शक छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती शंभूराजांच्या चरित्रावर चित्रपट बनवण्यास उत्सुक झालेत. ही सर्व दिग्पाल दादांची किमया. तुम्हाला दिग्पाल लांजेकरांचे कोणते चित्रपट खूप आवडले आणि आणखी कोणत्या मावळ्यांवरती चित्रपट यायला हवे असं तुम्हाला वाटतं, कमेंट करून नक्की सांगा.